नमस्कार, मी Sushant Rane Simple आयुष्याच्या ह्या भागामध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आजचा भाग थोडा वेगळा आहे. या भागाचं नाव आहे मी, चिमणी आणि अध्यात्म. काही वर्षापूर्वी एक रिपोर्ट समोर आला होता. त्या रिपोर्टनुसार देशातील चिमण्यांची संख्या झपाट्याने कमी कमी होत चालली आहे. अहो, चेन्नईसारख्या शहरात तर चिमण्या नामशेष होत चालल्या आहेत. आता प्रॉब्लेम तर आहे म्हटल्यावर त्याला सोल्युशन ते असणारच. आपला पहिला व्हिडिओ एच एम टी, तर म्हटलं एचपासून सुरुवात करूया. म्हणजे ॲज अ ह्युमन बिईंग मी काय करू शकतो की ज्याच्यामुळे चिमण्या वाचतील. मग सुरू झाला अभ्यास, दिवस रात्र अभ्यास. मग गुगल सर्च आलं, यूट्यूब आलं, व्हाईट पेपर आलं, पक्षीतज्ज्ञांशी बोलणं आलं, झालंच तर इतर लोकांशी पण बोलणं आलं. या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट मात्र कळली की आपली बदललेली जीवनपद्धती चिमण्यांच्या ऱ्हासाला कारणीभूत झाली आहे. आधी आपण कौलाच्या घरात राहायचो, तिथे कौलांच्या फटीत चिमण्या आपलं घरटं बनवायच्या. आता आपण बिल्डिंगमध्ये शिफ्ट झालो आणि आता नवीन नवीन बिल्डिंग इथं काचेच्या बनायला लागल्यात. मग चिमण्यांना फटच राहिली नाही आहे की जिथे त्या घरटं बनवतील. बरं, त्यात सौंदर्यतेच्या नावाखाली आणि विकासाच्या हट्टापायी आपण झाडंच तोडली आणि नवीन झाडं कोणती लावली तर पामची. कधी बघितलंय पाम ट्रीवरती कोणत्या पक्षाला आपलं घरटं बनवताना? कधीच नाही. मग त्यांना घरटं तर उपस्थित करून द्यायला पाहिजे. मग पुन्हा सुरू झाला अभ्यास, खोलवर अभ्यास, आणि मग लक्षात आलं की आपण कृत्रिम घरटं बनवून देऊ शकतो. मग वेगवेगळ्या डिझाईन्स बनवल्या, त्या ट्राय केल्या, मग त्या पक्षीतज्ज्ञांना दाखवल्या. मग जवळजवळ वर्षभराने एक फायनल डिझाईन बनलं, चिमण्यांसाठी कृत्रिम घरटं. पण मग प्रश्न उपस्थित राहतो, राहतात का चिमण्या कृत्रिम घरट्यात? अहो राहतात, त्यात त्या स्वतःचं घरटं बांधतात. म्हणजे चिमण्या आपल्यासारख्या आळशी नाहीत की घरटं मिळालं म्हणून टाकली अंडी. नाही नाही, त्या कृत्रिम घरट्यातही सुद्धा स्वतःचं घरटं बांधतात. लहानपणी माहिती आहे तुम्हाला, आपल्याला एक प्रश्न विचारला जायचा की पक्षी कुठे राहतात आणि आपण उत्तर द्यायचो घरट्यात. साफ चुकीचं आहे. पक्षी कधीही घरट्यात राहत नाही. पक्षी हे झाडावर राहतात. घरटं ते तेव्हाच बांधतात जेव्हा त्यांना प्रजनन करायचं असतं. म्हणजे प्रजननाच्या वेळीच ते घरटं बांधतात आणि त्यावेळेला त्या घरट्यात राहतात. बाकीचा पूर्ण वेळ ते झाडांवरती व्यतीत करतात. तर घरटं बांधण्याची चिमण्यांची पद्धत देखील वेगळी आहे. ज्याच्या गल गळ्याखाली काळं असतं ना, तो चिमणा म्हणजे मेल. तो काय करतो, तो रेकी करतो. दोन तीन ठिकाणांची रेकी करतो आणि त्यातलं एक ठिकाण तो फायनल करतो. मग तो चिमणीला घेऊन येतो.
चिमणीला घेऊन आल्यानंतर चिमणी स्वतः ते ठिकाण बघते आणि जर ते तिला आवडलं तर तिथे ती एक काडी टाकते. म्हणजे आता ही जागा फायनल झाली, इथे आपण घरटं बांधू शकतो. हे म्हणजे आपण वन बी एच के किंवा टू बी एच के घेण्यासारखंच आहे. म्हणजे पुरुष काय करतो, तो दोन तीन घरं बघतो, अहो कदाचित दहा वीस बघत असेल, त्यातून दोन तीन फायनल करतो. मग तो आपल्या बायकोला घेऊन जातो. मग मॅडम त्यातलं एक घर फायनल करतात आणि तेच त्याचं राहायचं घर. तर चिमण्यांचं पण असंच आहे, काही वेगळं नाही, निसर्ग नियमच आहे तो. ज्या वेळेला चिमणा आणि चिमणी आपले घरटे बांधतात ना, त्यावेळेला ते काड्या, गवत, कापूस अशा वेगवेगळ्या गोष्टींचा वापर करतात. आतापर्यंत मी बनवलेल्या कृत्रिम घरट्यांमध्ये बऱ्याच पक्ष्यांनी घरटी बांधली, पण कोणीही घरटं बांधण्यासाठी प्लॅस्टिकचा आधार घेतला नाही. अस्सल निसर्गप्रेमी हे तत्व पक्षी अगदी शंभर टक्के पाळतात आणि आपण मात्र उगीचच ग्रीन होम ग्रीन होम असं बेंबीच्या देठापासून ओरडत फिरत असतो. साधारणतः मार्च ते एप्रिल हा चिमण्यांचा प्रजननाचा काळ. पण ज्या वेळेला मी कृत्रिम घरटं उपलब्ध करून दिलं त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की जवळजवळ वर्षभर त्या त्याच्यामध्ये अंडी घालत होत्या. एक बॅच उडून गेली की दुसरी, दुसरी उडून गेली की तिसरी, हे साधारणतः वर्षभरात चार वेळा झालं. मग हे कसं काय? चिमण्या निसर्ग नियमाच्या विरुद्ध कशा काय वागायला लागल्या? मग पुन्हा अभ्यास, खोलवर अभ्यास, अगदी पक्षी तज्ज्ञांशी जाऊन जाऊन भेटलो, त्यांच्याशी बोललो. मग लक्षात आलं, एका पक्षी तज्ज्ञानेच मला सांगितलं की ज्या वेळेला एखादी प्रजाती ही नष्ट होण्याच्या मार्गावर असते ना, त्यावेळेला ती जास्त प्रजनन करते, कारण त्यांनाही आपला वंश पुढे चालवायचा आहे. काय निसर्ग नियम आहे बघा. म्हणजे केवळ माणसालाच टेन्शन येत नाही की आपला वंश कसा पुढे चालेल, तर ते चिमण्यांनाही येतं. आणि म्हणूनच ह्या कृत्रिम घरट्यामध्ये त्या वर्षभर अंडी देतात. चिमण्या या घरट्याच्या साईजनुसार अंडी घालतात. म्हणजे जर घरट्याची साईज मोठी असेल तर चार अंडी, जर छोटी असेल तर दोन अंडी. पण कृत्रिम घरट्याची साईज ही नेहमी छोटीच असावी हे मला माझ्या अभ्यासावरनं कळलं. कारण एकदा मी मोठ्या साईजचं कृत्रिम घरटं बनवलं होतं, त्याच्यात चार अंडी त्यांनी घातली, पण त्यातली मग दोन पिल्लं मेली. कारण ह्या चार पिल्लांना दिवसभर भरवणं चिमणा चिमणीला शक्य नसतं. मग काय, चिमणीने ती दोन पिल्लं मेलेली ती दोन पिल्लं सरळ उचलली आणि बाहेर टाकली, कारण तिला बाकीच्या पिल्लांचा जीव वाचवायचा आहे ना. किती साधं सरळ सोपं तत्वज्ञान आहे. रडत नाही बसली ती दिवसभर. चिमणी ही व्हेज असते, पण आपल्या पिल्लांसाठी मात्र त्या काळापुरती ती नॉनव्हेज बनते. पिल्लांना भरवताना ती काही विशिष्ट प्रकारचे किडे खाते, ते गिळते आणि मग ते परत बाहेर काढते आणि मग हे असं मऊ लुसलुशीत मिश्रण ती आपल्या पिल्लांना भरवते. किडे म्हणजे प्रोटीन, आणि प्रोटीन ती सतत भरवत असते, कारण पिल्लं लवकरात लवकर मोठी व्हावीत आणि उडावीत हाच त्यामागचा उद्देश. चिमणीची पिल्लं ही तीन ते चार आठवड्यात तयार होतात आणि उडण्यासाठी तयार होतात. हेच कावळा, गरुड यांची पिल्लं दोन ते तीन महिने घेतात.
कारण चिमणीची घरटी ही पाच ते सहा फुटावर असतात, त्याच्यामुळे त्या पिल्लांची कोणी शिकार करू नये आणि त्यांनी लवकरात लवकर मोठं होऊन उडावं हाच त्यामागचा उद्देश. बरं, तिचं हे भरवणं म्हणजे अगदी सकाळी सहा वाजता चालू होतं ते संध्याकाळी सहा वाजता संपतं. म्हणजे इथेही निसर्ग नियम लागू, सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंतच खायचं, नाहीतर माणूस दिवसभर चरत असतो. जशी चिमणीची पिल्लं मोठी मोठी होतात ना आणि उडण्यालायक होतात, त्यावेळेला चिमणी आपली चोच त्या पक्ष्यांच्या पिल्लांच्या चोचीजवळ नेते, पण त्यांना भरवत नाही, मागे घेते. का? तर ती सिग्नल देत असते, आता उडायची वेळ झाली. ह्या उडण्याला फर्स्ट फ्लाय म्हणतात. माझं साता जन्माचं पुण्य कदाचित असेल म्हणून हे फर्स्ट फ्लाय मला अगदी जवळून अनुभवता आलं. बरं, चिमणीची घरट्याची लेअर पण दोन लेअर असतात. वरची जी लेअर असते ना ती धागा, कापूस इत्यादी मऊ मखमली पदार्थांची असते आणि त्याच्या खालची जी लेअर असते ती काट्याकुट्यांची असते. म्हणजे चिमणीच्या पिल्लाचं जसं जसं वजन वाढत जातं तसतसे ते त्याला काटे टोचत जातात आणि मग ते काटेच त्याला प्रवृत्त करतात की आता घरट्यातून उडायची वेळ झाली आहे. या उलट माणसाचं माणसाची मुलं कितीही मोठी होऊन दे, अगदी तो तीस चाळीस वर्षाचा जरी मुलगा झाला तरी आईस बापूस त्याच्यावर तेवढं प्रेम करत असतात, त्याला खायला प्यायला देत असतात, पण त्याला स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवतात का? कदाचित या प्रश्नाचं उत्तर नाही असंच येईल. ठीक आहे, चालायचंच, शेवटी माणूस असतो. चिमणीची अजून एक सवय म्हणजे तिला चालता येत नाही. हो, तिला देवाने दोन पाय दिले आहेत, पण जरा निरखून बघा, चिमणी कधीच चालत नाही, तर ती उड्या मारते, टनाटना उड्या मारते. ऑब्झर्व करून बघा. वारकरी जेव्हा पंढरपुरापर्यंत चालत जातात ना, ते अगदी चालत जातात, वीस एकवीस दिवस चालत जातात, पण जसा त्यांना विठ्ठल दिसला तसं ते टनाटना उड्या मारायला सुरुवात करतात. मग ते कितीही वर्षा वर्षाचे असो, अगदी सत्तरी ऐंशीमधल्या माणसांनाही मी बघितलंय उड्या मारताना. चिमणीलाही जळी स्थळी काष्टी पाषाणी विठ्ठल दिसत असेल का हो? मित्रांनो, माझा हा सगळा प्रवास, माझा हा सगळा रिसर्च खरं तर एका उद्देशासाठी आहे. आणि तसं बघायला गेलं तर त्या उद्देशामध्ये स्वार्थ दडलाय. हो, थोडासा स्वार्थी मी सुद्धा आहे. कारण ज्यावेळेला मी लहान होतो त्यावेळेला माझे आजी आजोबा आत्या आई वडील हे मला घास भरवताना एक घास चिवचा एक घास काऊचा असं म्हणत भरवत होते. आणि त्यावेळेला ती चिव तो काऊ यायचा, तो घास ते माझ्याबरोबर खायचे आणि ते खुश होऊन मीही त्यांच्याबरोबर खायचो. हे ज्या वेळेला मी माझ्या मुलीच्या बाबतीत केलं त्यावेळेला मला कळलं की ती चिव आता येईनाशी झाली आहे.
कारण चिमण्यांची संख्याच कमी झाली. मग जर मला माझ्या नातवंडांना तो घास भरवायचा असेल तर त्यावेळेला ती चिव येईल का? आणि ती चिव येण्यासाठी माझ्या नातवंडांनी तो घास चिवबरोबर खाण्यासाठी मला चिवला जगवता आलं पाहिजे. मी माझा मार्ग निवडलाय, तुमचं काय? धन्यवाद.